जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास होणार आहे, कारण आज मी तुम्हाला बापाची ख्याती, बापाची महिमा, बाप काय आहे ते एक वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न, एक छोटासा संकल्प, एक छोटासा काय बोलता येईल त्याला, चालू घडामोडीवरती बेस असलेला एक छोटासा प्रयत्न. तर मित्रांनो, आजकालचा तरुण तुम्हाला बघायला मिळत असेल तो असा की आई वडिलांना कमी वेळ देतोय, आईबाबांशी त्याचं व्यवस्थित जसं बोलणं व्हायला पाहिजे, तसं बॉन्डिंग पाहिजे, तसं आज सामाजिक दृष्ट्या बघायला मिळत नाही. मग असं का होत आहे? म्हणजे ग्रामीण भाषेत सांगायचं झालं म्हणजे तर बाप मुलाला किंवा मुलगा बापाला समजून घेत नाही. त्यांच्यामध्ये 36चा आकडा बोलतात, सेम तेच कंडिशन आपल्याला बघायला मिळते. बाप ही संकल्पनाच वेगळी आहे मित्रांनो, ज्याला समजली त्याच्या जीवनाचं सोनं नक्की झालं आणि ज्याला नाही समजली त्याच्या जीवनाचं सोनं तर होतच, कारण आई आणि बाबा यामध्ये स्पर्धा नसते. आपला मुलगा चुकला म्हणून आईबाबांच्या मनात तृष्णा, राग थोड्या क्षणासाठी असतो, पण आपल्या मुलाचं वाईट होईल असा उद्देश किंवा हेतू त्यांचा नसतो. बाप असा आधारस्तंभ आहे मुलांच्या आयुष्यात. बाप असा आधारस्तंभ आहे की तो आधारस्तंभ निघून गेल्यानंतर मुलाला वाटतं मी अनाथ झालो. मग आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की आई आहे तर मग आई आधारस्तंभ आहे का? आई आधारस्तंभ असते, पण जो बॉन्डिंग न बोलता तयार होतो तो म्हणजे बाप आणि मुलाचा. आणि ठराविक काळानंतर तुम्ही अनुभवलं असेल की मुलगा जास्त वडिलांशी बोलत नाही किंवा वडील त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात, त्याला आपल्या मनातील भावना सांगण्याचा प्रयत्न करतात किंवा त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करतात की आपला मुलगा कोणत्या दिशेने वाटचाल करत आहे. पण काळाच्या ओघात या दोघांचं समतोल राखण्याचं काम होतच नाही. मग कुठे इगो आडवा येतो तर कुठं म्हणजे समजून घेणे हा प्रकारच उरत नाही. पण आज खरं काळाची गरज आहे या आपल्या आईबाबांना समजून घेण्याची, त्यांना वेळ देण्याची, त्यांच्यासोबत थोडं का होईना बोलण्याची. एक बाप असाही, जे तुम्ही स्लोगन बघितलं असेल तर ही संकल्पना, हा विचार मनात आला की याविषयी आपण बोललं पाहिजे, कारण या विषयावरती कमी लोक बोलतात, कमी लोकांना समजून सांगितलं जातं, काही लोकांना समजत नाही. होतं असं, उदाहरण द्यायचं झालं म्हणजे तर बापाची व्याख्या सांगायची झाली तर एक असा आधारस्तंभ जो आपल्या अडचणीच्या काळात आपल्यासोबत खंबीरपणे उभा असतो तो म्हणजे बाप. मित्रांनो, कसं आहे, आज तुम्ही पण बघितलं असेल की एखाद्याचा बाप जर दारू पित असेल किंवा एखाद्या व्यसनाच्या आहारी गेला असेल ते त्या घरातील मुलांची काय अवस्था होते हे पण तुम्ही बघितलं असेल. अशा वेळी काय करायचं, काय नाही करायचं, त्या मुलांनी ठरवलं पाहिजे. सर्वात आधी ज्या घरात ती व्यक्ती, समाजाची जी अवस्था आहे ती खूप बिकट आहे. ज्या फॅमिलीमध्ये बाप दारू पितो त्या मुलाची अवस्था पण बिकट आहे. त्या मुलाला वाटतं माझ्यासोबतच असं का होत आहे? अरे बाबा, त्याचं काम तो करतोय, पण घराचा जो प्रमुख असतो, जसा हा ह्या बोटांचा जो प्रमुख अंगठा आहे तसाच बाप असतो. बाप दारू पिला किंवा एखाद्या चुकीचं कृत्य केलं म्हणून तो वाईट आहे असं कशावरून सिद्ध करतात? आजकाल मुलांची अवस्था पण अशीच झालेली आहे. आपला बाप दारू पितो म्हणून त्याला मारहाण करणे, शिव्या देणे हे पण आज समाजात बघायला मिळतं. कालांतराने दोघांमध्ये दुरावा निर्माण होतो आणि तो दुरावा एकदा का निर्माण झाला तो पुन्हा तो मुलगा त्या बापाला समजून घेण्यास, म्हणजे तो समजूनच घेत नाही त्या बापाला की माझा बाप चुकीचाच आहे. सारख्या चुका शोधणं, परिस्थितीला दोष देणं, बापाला दोष देणं हे बंद व्हायला पाहिजे. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न मी केलेला आहे. झालं गेलं ते विसरून आपल्या बापाला आपण वेळ द्या. त्यांच्यासोबत काय टेन्शन आलंय ते टेन्शन जाणून घ्या. ते व्यसनाच्या आहारी का जात आहे ते जाणून घ्या. आजकाल परिस्थिती खूप बिकट आहे. यामुळे होतं असं की त्या घरातील जो प्रमुख बाप असतो तो दारूच्या आहारी गेलेला असतो. मुलगा एखाद्या व्यक्तीच्या ऐकण्यावरून बापावरती हात उचलतो, हे पण एक समाजाचं कडू सत्य मी तुम्हाला सांगतो. म्हणजे दुसऱ्यांचं ऐकून आपल्या स्वतःच्या बापावर हात उचलणे हे पण चुकीचं आहे. शिव्या देणे. पण जी व्यक्ती दारूच्या नशेत असते त्या व्यक्तीला स्वतःचं भान नसतं, हे पण आजच्या तरुण पिढीने समजून घ्यायला पाहिजे.
मानसिकता ढासळलेली असते. दारू जे पितात त्यांची मानसिकता, तो कम्फर्ट झोन ते गमावून बसले असतात. त्यामुळे त्यांच्यावरती हात उचलणे, शिव्या देणे असा अघोरी प्रकार नाही केला पाहिजे. यात होतं असं की जी व्यक्ती दारू पिलेली आहे त्याला काही कळत नाही, त्याची मती जी असते ती भ्रष्ट झालेली असते आणि आपण एखाद्या ताकदीने त्याला मारहाण करतो किंवा तर त्या गोष्टीचा जो परिणाम होतो तो खूप बिकट होतो. त्या व्यक्तीला XYZ जास्त मारहाण केल्यामुळे एखाद्या गंभीर इजा झाली तर त्याचा जो त्रास असतो तो आपल्यालाच होणार आहे, याची दक्षता घेतली पाहिजे. नंतर होतं असं की तो बाप असतो व्यसनाच्या आहारी, तो त्या मुलाला जवळ घेतो, म्हणजे ते दारू उतरून गेली की तो जवळ घेतो, त्यावेळेचं ते प्रेम असतं ते शब्दात आपण मांडू नाही शकत. मग खरोखर आजच्या तरुणाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे की कसा का होईना बाप तो बाप असतो, बापाची जागा या जगात कोणी घेऊ शकत नाही किंवा ती जागा कोणी घेऊ शकत नाही, ते प्रेम कोणी देऊ शकत नाही. आयुष्य जगत असताना बाप नावाची शाल किंवा एक पांघरून असतं, ती मायेची ऊब असते, ते कोणी देऊ शकत नाही. ही पण आज तरुणांनी समजून घ्यायला पाहिजे. बाप कसा का होईना पण आयुष्यात त्याची कमतरता आपल्याला सदैव भासत असते. आणि हे कधी होतं मित्रांनो, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते ना, त्यावेळी कळतं तरी ही व्यक्ती आपल्या आयुष्यात पाहिजे होती. असं बरेचसे मुलं असतील की त्यांचे बाप या जगात नाहीत, तर त्यांनी कमेंटमध्ये मला कळवा की कोणत्या कारणाहून आपल्या जीवनाचा मौल्यवान हिरा त्यांनी गमावलेला आहे. आता त्यांना पश्चाताप होत असेल हा व्हिडिओ बघितल्यानंतर की असं का झालं. खरोखर जी मुलं आपल्या दारू पिणाऱ्या वडिलांना गमावले आहे त्यांना असं वाटत असेल आता की माझा बाप कसा का होईना असायला पाहिजे होता.
कारण गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी, असंच होत असतं. म्हणून वेळेची किंमत करा, आपल्या माणसांची किंमत करा, कारण वेळ निघून गेल्यानंतर किंमत कळते, तेव्हा काही उपयोग नसतो, तेव्हा कोणी आपल्याला समजून घेणारं नसतं. बाप गरीब असला तरी आपला असतो. गाभाऱ्यात एक ठेवा म्हटला तर तो बापाचा पण असू शकतो. त्याचप्रमाणे आपण परिस्थितीला दोष न देता, व्यक्तिविशेषला दोष न देता, मग त्यामध्ये आपला भाऊ असेल, आपला बाप असेल, आपली फॅमिली असेल, एखाद्या चुकीच्या व्यसनाच्या आहारी गेली असेल तर त्या व्यक्तीला परत आणण्याचा प्रयत्न करा. पण अघोरी प्रयत्न म्हणजे त्या व्यक्तीला मारहाण करणे किंवा त्याच्यासोबत कमी म्हणजे असा शाब्दिक चकमक करणे, हे करू नका, हे बंद व्हायला पाहिजे. वेळ कोणासाठीही थांबत नाही आणि ती आजपर्यंत कोणासाठीही थांबली नाही, तरी आपण आपल्या व्यक्तींशी बोलत नाही, त्यांना वेळ देत नाही, त्यांना वेळ द्या. आजच्यासाठी एवढेच. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.